yavatmal च्या वणीतील प्रचार सभेत उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी payaltodsam यांच्यावर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. महिला सबलीकरणाचे शक्तीपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वणीत लाडक्या बहिणींची उपस्थिती मोठ्या संख्येने पाहायला मिळाली. नगराध्यक्ष पदासाठी payaltodsam हीच योग्य उमेदवार असल्याचे सांगत पायल दोन तारखेला विरोधकांची विकेट घेतल्याशिवाय राहणार नाही असेही शिंदे यांनी स्पष्ट केलेत. पायल विदर्भासाठी क्रिकेट खेळते आणि राजकारणातही तीच विजयी ठरेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
yavatmalमध्ये उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या जाहीर सभेला मोठी गर्दी झाली. विकासाच्या मुद्द्यांवर भाष्य करत त्यांनी सुरुवातीला सांगितले, मी सत्ता कुणाची आहे हे पाहत नाही, विरोधकांनाही निधी दिला, पक्षभेद बाजूला ठेवून लोकांसाठी काम करणं हेच माझं धोरण आहे. शिंदेंनी सांगितले की मुख्यमंत्री म्हणून त्यांनी संपूर्ण राज्य पायाला भिंगरी लावून फिरून पाहिलं आणि शासन आपल्या दारी हा उपक्रम लोकांपर्यंत नेला. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे स्पष्ट आश्वासन त्यांनी दिले. या योजनेत सर्व धर्मांच्या बहिणींना पैसे मिळत आहेत. अनेकांनी सुरुवातीला अडथळे आणले पण योजना यशस्वीरित्या चालू आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी विनोदी भाषेत विरोधकांवर टीका केली. डॉक्टर नसूनही मी छोटे मोठे ऑपरेशन केले. दोन हजार बावीस मध्ये मोठं ऑपरेशन केलं, जगाने दखल घेतली. अनेकांना याचं पोटदुखी आहे, त्यांना जमाल गोटा द्या. दोन हजार बावीस मधील घडामोडींचा उल्लेख करत त्यांनी सांगितले की ऐंशी पैकी साठ आमदार निवडून आणून त्यांनी जनतेचा विश्वास जिंकला. शेतकऱ्यांबाबत बोलताना शिंदे म्हणाले, शासनाच्या तिजोरीवर पहिला अधिकारी शेतकरी आहे. ओल्या कापसाला अठरा टक्के ग्रेड मिळावी यासाठी प्रयत्न करू. हेक्टरी तेरा क्विंटल ऐवजी अधिक कापूस खरेदीचा विचार करू. यावेळी त्यांनी उदय सामंत यांना थेट फोन करून yavatmalमध्ये रोजगारासाठी एमआयडीसीची गरज असल्याचे सांगितले आणि आचारसंहितेनंतर एमआयडीसी मंजुरीचा शब्द दिला. भाषणाच्या शेवटी त्यांनी सांगितले, पॅनल निवडून द्या, तीन तारखेला मी पांढरकवडा येथे येतो. एकनाथाचं वचन म्हणजे धनुष्यबाणातून सुटलेला बाण. विकासासाठी सर्व निधी नगर विकास खात्यातून दिला जाईल.